पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती साजरी करत आहोत. तरी जयंतीच्या निमित्तानं अर्धापूर तालुक्याच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. तरी सर्व पाहुणे मंडळीला विनंती अशी आहे की आपण प्रतिमेचं पूजन करावं आणि लगेच काही मिनिटांमध्ये आपल्याला रक्तदाते आहेत त्यांना एक प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार एक छोटेखानी करावा. अजून एक विशेष बाब म्हणजे अर्धापूरच्या वैभवात भर पडली आणि ते म्हणजे कुमारी साक्षी सुरेश साखरे हिने अग्निवीर या परीक्षेमध्ये पास होऊन तिने अर्धापूर तालुक्याचं नाव लौकिक केलं. त्याबद्दल तिचा अर्धापूर तालुक्याच्या वतीने, त्याचबरोबर नगराध्यक्ष, नगरपंचायतचे सर्व प्रतिनिधी, नगरसेवक, गावकरी मंडळीच्या वतीने आणि विशेष म्हणजे अहिल्यादेवी जयंतीच्या निमित्ताने आज हा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी तिचं मनपूर्वक सर्वांच्या वतीने स्वागत करतो आणि कार्यक्रमाची प्रतिमा पूजन करावं सर्वांनी.
अध्यक्षाच्या हातात द्या, उदबत्ती लावा. अध्यक्षाला द्या. नगराध्यक्ष की बस. हा, व्हेरी गुड. उभं कुठलं तुमचं?
राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, होळकरांचा.
नंदा या. टेलर या की. टेलर त्यांनी काढलं की आधी पाठवायला.
अध्यक्ष जातील.
राजमाता राष्ट्रमाता
सर्वोदयच्या बाजूला उभं राहतील.
अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त अर्धापूर शहरामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. या ठिकाणी रक्तदान करते वेळेस रक्तदाते व अर्धापूर शहरातील मान्यवर व्यक्ती सर्वांना Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या दिनी मल्हार सेनेचे तालुका अध्यक्ष या ठिकाणी रक्तदान करते वेळेस.